फलटण तालुक्यातील फलटण शहराला लागून असणारे झिरपवाडी या गावातील दोन ट्रान्सफॉर्मर डीपी एकाच वेळी चोरीला गेले. सहा एप्रिल रोजी ही घटना घडली. त्यानंतर आज सोळा तारखेला फक्त एक ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आलेला आहे. काल पंधरा एप्रिल रोजी येथील नागरिक आणि शेतकरी यांनी वीज वितरण कंपनीच्या लक्ष्मीनगर येथील कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन केले आणि आपली व्यथा मांडली. यामध्ये उन्हाळा असल्यामुळे शेतातील उभ्या पिकांना पाणी देता येत नव्हते. मुलांच्या परीक्षा चालू आहेत तरीही वीज पुरवठा झाला नाही. शेतकऱ्यांच्या घरी असणाऱ्या दुभत्या जनावरांच्या धारा काढण्यासाठी त्यांना अतोनात कष्ट घ्यावे लागले. फलटण तालुक्यात आठ ते पंधरा दिवसाला एक ट्रान्सफॉर्मरची चोरी होते. पोलीस प्रशासनाला ही चोरी रोखण्यासाठी अपयश आलेले आहे. काल पंधरा एप्रिल रोजी बोंबाबोंब आंदोलन झाल्यानंतर दोनपैकी एक डीपी वीज वितरण कंपनीने जोडला आहे. अजून एक डीपी जोडण्याचं बाकी आहे. तोही लवकरात लवकर जोडून मिळावा अशी आशा शेतकरी व्यक्त करत आहेत.
तुमची अडचण सांगा डीपी संदर्भात.
ते ठीक आहे
हा बोला की तुमची डीपीची काय अडचण आहे सांगा.
का? सचिन मोरे यार,
डीपीची अडचण म्हणजे जनावराला पाणी नाही, माणसांना प्यायला पाणी नाही, कुठं सुखसुविधा नाही त्या.
घरात लाईट घरात लाईट नाही.
आणि सहा तारखेला डिपो गेलेला आहे आणि आता तारीख आली पंधरा, बसला नाही. एक डिपो असतं गेला तर चाललं असतं, पण दोन डिपो गेल्यामुळे कसलंच साधन नाही.
हा, पोरांच्या
जनावर उपाशी मरतेली. उद्या मिली बिल तर एमएसईबी भरून देईल.
डीपी चोरीला गेल्यात का बिगा बिगा
चोरीला
चोरीला गेलेले
चोरीला गेले, चोरीला
किती तारखेला गेला
दोन
गेल्या डीपी
चोरीला?
सहा सहा
सहा तारखेला,
सहा तारखेला. आज तारीख किती आहे?
पंधरा
पंधरा तारीख आहे.
पंधरा तारीख.
म्हणजे सरकारी नियमानुसार बघितलं तर चोवीस अठ्ठेचाळीस तासाच्या आत डीपी चोरीला जाऊ द्या, नाहीतर नादुरुस्त होऊ द्या, या महावितरणनं
दिला पाहिजे.
हा
डीपी जोडून दिला पाहिजे शेतकऱ्याला.
अहो
परंतु फलटण तालुक्यामध्ये अशी विचित्र परिस्थिती आहे की इथं डीपी लवकरात लवकर कधीच मिळत नाही आणि खूप वेळ लागतो, प्रचंड उशीर लागतो
नाही,
बरोबर आहे.
त्याच्यामध्ये, आणि चोऱ्या चोऱ्यांचा शोध लागत नाही.
पण पोरांच्या परीक्षा शाळा
महावितरणची बी एक पुढची अडचण ही असते की जे डीपी चोरीला जातात त्याचा शोध लागत नाही, त्याच्यामुळे त्या चोरीवर डीपी चोरीवरती नियंत्रण आलं पाहिजे. ही शेतकऱ्यांची एक मोठी समस्या आहे. डीपी चोरी जोपर्यंत रोखता येत नाही फलटण तालुक्यात, कित्येक वर्ष वर्षानुवर्ष हे डीपी चोरीचा कार्यक्रम फलटण तालुक्यात चालू आहे. आता ह्या सगळ्या शेतकऱ्यांनी ठरवलेलं आहे की ज्येष्ठ समाजसेविका अंजलीताई दमानिया यांच्याकडे जाऊन भेट घेणे आणि त्यांना जाऊन फलटण तालुक्यातल्या ह्या डीपी चोरीच्या सगळ्या समस्या सांगणे आणि डीपी नसल्यामुळं शेतीचं किती कोट्यवधी रुपयांचं नुकसान होत आहे ही त्यांच्या निदर्शनास आणून देणं.
अहो घरात घरात मी लाईट निघाल नाही, ते पोरांना बारक्या परीक्षा चालते मग पोरांच्या कशाच लाईट नाही,
पोरांच्या परीक्षा चालल्या आहेत, सगळी अडचण आहे मोठी,
मोठ्यानं सांग,
तीच काय करणार?
त्याच्यामुळे डीपी लवकरात लवकर द्यावा, त्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही.
अहो एक तरी डिपो बसायला पाहिजे होतं ना.
त्याच्यावर चौकशी करायला आली नाहीत, काय नाही, चाललंय आपलं काळा बाजार.
बोला.
काय बोलायचं?
मुलांच्या परीक्षेची मोठी अडचण आहे, पोरांना अभ्यास करायला लाईट नाही, काय नाही, गुरांना पाणी नाही, पिकं जळून चालली.
उन्हामुळे चळली बाबा, चालली नाही
डीपी दिल्याशिवाय.
चल, बस झालं.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.